नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज बरेच दिवसांनी फॉरेन इन्व्हेस्टर्स आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स दोघांनीही विक्री केली आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री 3033 कोटी रुपयाची आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री 554 कोटी रुपयाची आहे. अंबानी 5 सिमेंट प्लांट घेणार आहेत अशी इकॉनॉमिक टाइम्सला बातमी आलीच होती. म्हणजे त्यांची चर्चा चालू आहे आणि सिमेंट कपॅसिटी ते ॲड करतायत. तर त्यांनी पेन्ना सिमेंट हे 10,422 कोटीला घेणार असं सांगितलं. त्यामुळे 14 मेट्रिक टन पर ॲनम एवढी कपॅसिटी ॲड होईल आणि त्यांची एकंदर capacity 89 metric ton per annum एवढी होईल. पेन्ना सिमेंटची कपॅसिटी आंध्र, राजस्थान आणि तेलंगणा इथल्या प्लांटमध्ये आहे. नाल्को त्यांनी ओरिसा सरकारबरोबर मायनिंग लीज डीड केलं आहे, म्हणजे मायनिंगच्या संबंधातला करार केला आहे. हा करार बॉक्साईट मायनिंगसाठी आहे. कोरापूट जिल्ह्यामध्ये पोतंगी तालुक्यामध्ये 697.979 हेक्टर आणि त्याच्यातून 3.5 मिलियन टन बॉक्साईटसाठी हे डील करण्यात आलं आहे. त्यामुळे नाल्कोमध्ये तेजी राहू शकते. विप्रोनी सिमेन्स बरोबर करार केला आहे. हा करार ट्रान्सफॉर्मेटिव्ह सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं ट्रान्सफॉर्मेशन करण्यासाठी केला आहे. निटको हे त्यांची मुंबईमध्ये प्रॉपर्टी आहे, म्हणजे निटको टाईल्सवाले NITCO मुंबईमधल्या प्रॉपर्टीचं मॉनिटायझेशन करणार आहेत आणि हा करार रुणवाल कन्स्ट्रक्शन बरोबर करण्यात येणार आहे. 232 कोटी रुपयाचं हे कन्व्हेयन्स डीड केलं जाणार आहे. सुवेन फार्मा सपाला ऑर्गॅनिक्समधला 100% स्टेक किंवा 100% इक्विटी ॲक्वायर करण्यासाठी त्यांनी करार केला आहे. सुरुवातीला 67.5% घेणार आणि उरलेला हिस्सा 2027 नंतर घेणार आहेत. याच्यासाठी 229.5 कोटी रुपये खर्च केले जातील. सुझलॉन कॉर्पोरेट गव्हर्नन्ससाठी खेतान आणि कंपनीची नेमणूक सुझलॉननी केली आहे. आज कुठले शेअर तेजीत राहतील किंवा वॉच लिस्टमध्ये ठेवावे यासाठी पुढील शेअर तुम्ही वॉच लिस्टमध्ये ठेवा. हे शेअर तेजीमध्ये राहण्याची शक्यता आहे. बघा काय होत आहे, पण मार्केटचा राग रंग हल्ली बघावा लागतो. Signature, Nitco tiles, Ambuja cement आणि ACC cement, कारण या दोन्ही आता अंबानींच्या कंपन्या आहेत आणि त्यांनी पेन्ना सिमेंटशी डील केला आहे म्हणून. RITES RITES, Prestige Estate, Titan. Titan काल चांगलाच तेजीत होता. Orient cement, India cement, Andhra cement, कारण एक कंपनी घेतल्यानंतर पेन्ना सिमेंट ही आंध्रमधली आहे, ती कंपनी घेतल्यानंतर बाकीच्या ज्या कंपन्या आहेत की ज्या ॲक्वायर करता येऊ शकतील त्या कंपन्यांकडे लक्ष असतं, म्हणून ओरिएंट इंडिया आणि आंध्र दिले आहेत. सुवेन फार्मा, HAL आणि BEL, Zensar, Havells हे 15 लाख युनिट ACची 15 लाख युनिट एवढं उत्पादन करणार म्हणून. Exide, Puravankara, Landmark cars, Mercedes ही महाराष्ट्रामध्ये 3000 कोटी गुंतवणूक करणार आहे. सेनको, प्राज इंडस्ट्री आणि इंडिया ग्लायकॉल इथेनॉलच्या किमती सरकार वाढवून देण्याची शक्यता आहे. L&T finance, Balrampur Chini, नाल्को यांनी ओरिसा सरकारबरोबर करार केला आहे. Selan exploration, PVR Inox. PVR Inox दिलाय कारण चंदू चॅम्पियन आणि इनसाइड आउट 2 हे रिलीज होणार आहेत. आज शुक्रवार आहे, लॉंग वीकेंड आहे, म्हणून PVR Inox, ICICI Lombard, Wipro, AB Capital, Vodafone आणि गार्डन रीच शिप बिल्डर्स. तर मंदीमध्ये आयर्न ओअरचे भाव कमी झालेत, चांदीचे भाव कमी झालेत, म्हणून NMDC आणि Vedanta, Indus tower, power mech आणि रामको सिमेंट, सागर सिमेंट एवढ्यासाठी की स्पर्धा वाढेल. या दोन्हीही आंध्रामधल्याच कंपन्या आहेत. आंध्रामध्ये अडाणीनी सिमेंट फॅक्टरी विकत घेतल्यानंतर तिथे ज्या बऱ्यापैकी म्हणजे मध्यम साईजच्या कंपन्या आहेत त्यांना स्पर्धेला तोंड द्यावं लागेल, म्हणून रामको सिमेंट, सागर सिमेंट हे दिलेलं आहे. तरी पण आपल्याला जरी इथे मंदीत राहू शकेल वाटतं किंवा तेजीत राहू शकेल असं वाटतं, पण काही काही लोकांना काही बातम्या माहीत असतात खूप आधीपासून, त्यामुळे त्यांनी खरेदी करून ठेवलेली असते आणि बातमी बाहेर पडल्यानंतर ते शेअर पडू लागतात. त्यामुळे आपण बघायचं, वॉचलिस्टमध्ये शेअर ठेवायचे, काय होतात ते बघायचं आणि मगच निर्णय घ्यायचा. पण हल्ली इंट्राडेमध्ये नुकसान होत आहे. जर आपण आठवडाभरासाठी किंवा 15 दिवसासाठी शेअर ठेवले तर ते शेअर प्रॉफिटमध्ये निघून जातात. तर त्या दृष्टीने तुम्ही विचार करा की झाला इंट्राडे तर ठीक, नाही झाला तर ते डिलिव्हरीमध्ये कन्व्हर्ट करा, तर साधारण 15 दिवस महिन्यामध्ये तुमचे शेअर प्रॉफिटमध्ये निघू शकतात. किंवा बऱ्याच शेअरचं डिव्हिडंड व्हायचं आहे, जे डिव्हिडंड जुलै ऑगस्टच्या आसपास मिळतं, कारण हा फायनल डिव्हिडंड आहे, त्यामुळे ते शेअर ठेवून दिले तरी तुम्हाला डिव्हिडंड पण मिळू शकेल. अर्थातच सगळा निर्णय तुमचा आहे, विचार करा आणि निर्णय घ्या. मी फक्त दिशा दाखवण्याचं काम करत असते. नमस्ते.